तारगावचे माजी सरपंच व पंचायत समिती कोरेगावचे माजी सदस्य सुनील मलवडकर यांनी आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी प्राचार्य अशोक निकम सर, माजी सरपंच अशोक तावरे, आमिर मुल्ला, संजय घोरपडे, कृष्णत मोरे यांच्यासहित अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
तारगाव नगरीचे माजी सरपंच आणि पंचायत समितीचे माजी सदस्य, आमचे बऱ्याच दिवसापासूनचे सहकारी मित्र सुनील अण्णा मलवडकर, तसंच त्यांच्याबरोबर निकम सर असतील, या ठिकाणी तारगावचे माजी सरपंच, त्यांचे सर्वच सहकारी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथमतः या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर बऱ्याच दिवसापासून हा प्रवेश घ्यायचा असा विषय चालू होता, परंतु आपलं जे काय तीन चार महिन्यामधील महायुती सरकारचं काम या ठिकाणी आमचे सर असतील, आमचे मलवडकर साहेब, त्याच पद्धतीने त्यांचे सर्व सहकारी यांना या ठिकाणी आवडलं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विकासाच्या दिशेनं या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाला कोण नेईल याचा विचार करून आज त्यांनी एक अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतला आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. येणारा कारखान्याचं जे काही इलेक्शन आहे त्यामध्ये सुद्धा त्यांची अतिशय भरीव अशा पद्धतीची मदत आम्हाला या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये मिळेल. त्यांच्याबरोबरच या ठिकाणी मागच्या मेळाव्यामध्ये संतोष वेताळ पैलवान हिंद केसरी यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये येऊन आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून बरेचशी मंडळी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे.